Hi, आज आपण बनवणार आहोत मिक्स पनीर भाजी. पण पनीर भाजी म्हटलं म्हणजे तोच तोच प्रकार असतो. भाजी एक वेगळ्या प्रकारे बनवणार आहोत. इथे तुम्ही ज्या मिक्स भाज्या घेतलेल्या आहेत, ही फरसबी घेतलेली आहे, बटाटा आहे, शिमला मिरची, फ्लावर, मटार, गाजर आणि पनीर घेतलेला आहे. तर इथे तुम्हाला तुमच्या आवडीच्या तुम्ही भाज्या घेऊ शकता. तुमच्या घरातल्यांना, मुलांना आपण आज पनीरसुद्धा एक वेगळ्या पद्धतीने फ्राय करून घेणार आहेत आणि मसालेसुद्धा अगदी कमी आणि घरच्याच साहित्यात होणारी अशी भाजी बनवणार आहोत. इथे आपण आज वाटणाचा सुद्धा वापर करणार नाहीयेत, कारण ही भाजी आपली हॉटेलसारखा म्हणजे हॉटेलसारखी चव या भाजीला येणार आहे. तर तुम्ही नक्की करून पहा आणि मी ज्या तुम्हाला काही टिप्स देणार आहे तर त्या नक्की ट्राय करून आजची ही भाजी तुम्ही बनवून पहा. तर हे जे मसाले लागणार आहेत ते सगळे आपल्या घरातल्या किचनमधलेच आहेत, घरातल्या मसाल्याच्या डब्यामधलेच आहेत. इथे मी हिंग घेतलेला आहे, जिरं पावडर घेतलेली आहे, लसूण आहे, कढीपत्ता आहे, मीठ घेतलेला आहे, कोथिंबीर आहे, एक हिरवी मिरची घेतलेली आहे. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही घालू शकता, नाहीतर नका घालू. तेजपत्ता घेतलेला आहे, लाल तिखट घेतलेला आहे, गरम मसाला आहे आणि इथे खडे मसाले घेतलेले आहेत, ते सुद्धा चवीसाठी, कारण आपण यामध्ये बाकी मसाले कोणतेच घालणार नाहीयेत. इथे हळद घेतलेली आहे आणि इथे एक स्पेशल मसाला घेतलेला आहे, म्हणजे एक पावडर घेतलेली आहे, तर ती म्हणजे कस्तुरी मेथी. या मेथीने या भाजीची चव खूपच छान लागते. आणि बाकी मसाले म्हणजे आपण कांदा आणि टोमॅटो घेणार आहे. आणि इथे मी पनीर वेगळ्या पद्धतीने फ्राय करून घेणार आहे. तर मी इथे पनीरचे 2 पीस घेतलेले आहेत. तिथे मी अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट घालते. ही एवढी सुद्धा घालायची गरज नाहीये, एकदम थोडी तुम्ही घालू शकता, पण मी आता इथे घेतली आहे म्हणजे मी भाजीमध्ये घालणार नाहीये. थोडंसं मीठ घेऊया. ब्लॅक पेपर हा तुम्हाला तुमच्या आवडीनं घेऊ शकता, पण ब्लॅक पेपर टाकल्यानं ह्याची टेस्ट छान येते. थोडीशी कस्तुरी मेथी घालूया. मीठ घातलेलं आहे आणि आपण इथेच त्याला 1 चमचा तेल घालणार आहे. आता हे छान मिक्स करून घेऊया. तिखट घालते एकदम थोडं, म्हणजे त्याला चव छान येते. थोडासा गरम मसाला आपण भाजीमध्ये नंतर घालणार आहेत. छान मिक्स करून घेऊ. तेल घालते आणि हे पनीर मी कट न करता असंच कढईमध्ये घालणार आहे.
नक्की करून पहा आणि याची चव खरंच खूप छान लागते. आता पनीर फ्राय केलेल्या तेलामध्येच आपण एक कांदा आणि एक टोमॅटो 2 मिनिटांसाठी फ्राय करून घेणार आहे. घेऊया. आता इथे मी 2 चमचे तेल घालून बाकी ज्या भाज्या आहेत त्या फ्राय करून घेते. मी बटाटा घेतलेला आहे, मटार, फ्लावर, गाजर, फरसबी. आता शिमला मिरची घालूया. ही पण ऑप्शनल आहे, तुम्हाला ज्या भाज्या आवडत असतील तुम्ही त्या टाकू शकता. आता त्याच कढईमध्ये ही इथे मी टोमॅटो आणि कांदा याची प्युरी करून घेतलेली आहे, ती घालूया. तर हिंग घालूया, ही प्युरी घालूया. इथे मी लसूण घातलेला आहे. आता आपण बाकी सर्व मसाले घालूया. हळद, जिरा पावडर, कस्तुरी मेथी, गरम मसाला, लाल तिखट. कलर किती छान आलेला आहे. तेजपत्ता टाकते, च्या पॅनमध्ये टाकत आहे. आता मी ह्या भाज्या घालत आहे. फ्राय करायचं असतं तेव्हाच घालणार आहोत, कारण आपण पनीरमध्ये सर्व मसाले मिक्स करून झालेले आहेत. फक्त ते यामध्ये आता सगळी भाजी झाल्यावर घालणार आहोत. चवीनुसार मीठ, आपण थोडंसं मीठ अगोदर घातलेलं आहे त्याच्यामुळं मीठ बेतानच घालायचं आहे. इथे आपली भाजी अर्धा ग्लास पाणी घालते. आता झाकण ठेवून आता आपले इथे 2 मिनिटं झालेले आहेत. हे पहा आपली भाजी किती छान झालेली आहे. आता आपण यामध्ये पनीर घालणार आहोत. आता पनीरचे पीस करून घेतलेले आहेत. हे पहा, आता थोडं वाफ आणून घेऊया की आपली. तर ही पहा आपली भाजी तयार झालेली आहे. ह्या भाजीचं तुम्ही टेक्स्चर बघू शकता. थोडीशी कोथिंबीर घालते. हे पहा, सर्विंग प्लेटमध्ये की नाही या भाजीमध्ये मी अजिबात वाटण घातलेलं नाहीये, तरी भाजी आपली किती छान तयार झालेली आहे हे पहा. अशा प्रकारे तुम्ही ही भाजी नक्की बनवून बघा, तुमच्या घरातल्यांना सगळ्यांनाच आवडेल आणि आवडीनं खातील. तर ही पहा आपली भाजी किती यम्मी तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा, भाजीला टेक्स्चर सुद्धा खूप छान आलेलं आहे. मला आवडत असतील तर तुम्ही माझ्या व्हिडिओजला नक्की लाईक आणि शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन हिट करा, कारण माझ्या येणाऱ्या अशाच हेल्दी, झटकन आणि पटकन होणाऱ्या.